आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे माघ पौर्णिमा आणि माघ पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. तर आज उगवती पौर्णिमा आहे, त्यामुळे बघा जे काही माघ पौर्णिमेचे उपाय आहेत ते आपल्याला आज करायचे आहेत. आता आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा शुभ दिवस कोणता असेल तर तो म्हणजे पौर्णिमेचा. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुलदेवीची सेवाही करू शकता. बघा, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, आपल्या कौटुंबिक सुखासाठी, सुखी संसारासाठी आपल्याला कुलदेवीची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद असतो तिथे कशाचीही कमतरता राहत नाही. बऱ्याच वेळेला असं पाहण्यात येतं की कुलदेवीची सेवा करणं आपल्याकडून राहून जातं, पण आपण इतर सेवा करण्यामध्ये खूप मग्न असतो, पण कुलदेवीचं साधं नामस्मरण देखील आपण करत नाही. तर बघा, अशा या सेवेला काहीही अर्थ उरत नाही. तुम्ही जर तुमच्या कुलदेवीचं कधीच नामस्मरण देखील करत नसाल तर बघा आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत नाही. आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीमध्येच हे अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे बघा, पौर्णिमेच्या दिवशी तरी निदान आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवाही करायची आहे. तर असे मी दोन तीन उपाय आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते आपल्याला आज करायचे आहेत. घरामध्ये हे प्रभावी उपाय नक्की करा, यामुळे नक्कीच आपल्या कुलदेवीचा शुभ आशीर्वाद आपल्यावर राहतो. तुमची जर वर्षानुवर्षे रखडलेली कामं असतील, खूप दिवस झालेले आहेत पण एखादं काम अजिबात गती घेत नाहीये, ते सतत काहीतरी त्या कामामध्ये अडचणी येत आहेत आणि ते रखडतंय, तर बघा अशी कामं देखील पूर्णत्वाला जातात जेव्हा आपण पौर्णिमेला काही विशेष प्रभावी कुलदेवीसाठी सेवा करत असतो. त्याचबरोबर जर कर्ज असेल तर बघा या प्रभावी उपायांमुळे पौर्णिमेला जे आपण उपाय करत असतो तर कर्जामधून देखील आपल्याला मुक्तता मिळते, काहीतरी मार्ग आपल्याला सापडतो किंवा जे काही अडचणी संकटे आपल्या कामामध्ये सतत येत असतात ती देखील या उपायांमुळे दूर होतात. कारण बघा या उपायांमुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यास आपल्याला खूप चांगली मदत मिळते आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्यावर असेल तर बघा कुठलीच वाईट शक्ती आपलं काहीही बिघडवू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाने आज हे उपाय करा. दोन तीन उपाय आहेत, त्यातले जमतील तेवढे उपाय करा. सगळे करता आले तर खूप शुभ आणि हे उपाय तुम्ही दर पौर्णिमेला करण्याचा प्रयत्न करा.
आता बघा, नव्याची पौर्णिमा म्हणजे माघ पौर्णिमा जी असते तर या पौर्णिमेला कणकेचे दिवे बनवण्याचं अत्यंत जास्त महत्त्व आहे. आपल्या कुलदेवीसाठी, कुलदेवांसाठी अशा प्रकारे तुम्ही आज पाच कणकेचे दिवे बनवायचे आहेत. तुम्ही आज दिवसभरात कधीही बनवले, संध्याकाळी बनवले तरीही चालेल. फक्त हे दिवे बनवत असताना त्यामध्ये मीठ न टाकता त्यामध्ये हळद थोडी टाका आणि मध्यम आकाराचे पाच दिवे बनवा आणि असे हे दिवे आपल्या देवघरासमोर आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचं, कुलदेवांचं नामस्मरण करायचं आहे. तर बघा, आज प्रत्येकाने हे करायचं आहे. त्याचबरोबर बघा, हे कणकेचे दिवे बनवत असताना पाच आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी, कुलदेवांसाठी हे दिवे बनवून तिथे ठेवायचे आहेत देवघरासमोर. हे खूप महत्त्वाचं आहे. आज माघ पौर्णिमा असल्यामुळे कणकेच्या दिव्यांचं महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर थोड्याशा मोठ्या आकाराचा दिवा आपल्याला अजून एक बनवायचा आहे. त्यामध्ये हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही. म्हणजे याच कणकेच्या दिव्यांसाठी जे कणिक आपण मळणार आहोत, पाच कणकेचे दिवे करणार आहोत, तर त्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, अजून एक दिवा बनवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला जोडवात टाकायची आहे. आता बघा, हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. एक डिश घ्या, त्यावर तांदूळ घ्या, हळद कुंकू व्हायचं आहे आपल्याला त्यावरती आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि तुमचं जे मुख्य दार आहे त्याच्या उजव्या किंवा मग डाव्या बाजूला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे, त्याचबरोबर दोन लवंगा त्यामध्ये टाकायच्या आहेत. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही पिवळी मोहरी थोडी थोडी टाकायची आहे. हे टाकत असताना कुलदेवीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. तुमची जी कोणती कुलदेवी असेल तर त्यांचं नामस्मरण करा, कुलदेवांचं नामस्मरण करा. कुलदेवीचं जर नामस्मरण येत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत ही पिवळी मोहरी घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, सगळीकडे टाकायचे आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला मुख्य दरवाजावर यायचं आहे. पुन्हा थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्याचबरोबर पाच काळ्या मिरी घ्यायच्या आहेत तुम्हाला. आता मुख्य दरवाजावरून तुम्हाला हे सात वेळा पिवळी मोहरी आणि पाच काळे मिरे जे आहेत ते उतरवायचे आहेत. उतरवत असताना ज्या काही वाईट शक्ती आहेत आमच्या घरातून नष्ट व्हाव्यात, दूर व्हाव्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीचं पुन्हा नामस्मरण करायचं आहे. आणि जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे उंबरठ्याच्या बाहेर, तर त्यामध्ये तुम्हाला सात वेळा ही मोहरी आणि जी काळी मिरी आहे ती उतरवून त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा, विझवायचा नाही. जर तुम्हाला नंतर वाटलं की अजून हा मी प्रज्वलित करणार आहे तर विझल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून तुम्ही तो पुन्हा प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये तुम्ही देव देवांसाठी जे तेल वापरता ते कुठलंही तेल वापरलं तरी चालेल किंवा मोहरीचं तेल वापरलं तरी देखील चालेल. तर हा होता पहिला उपाय. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगते मी. हा देखील प्रत्येकाने आज करा. पौर्णिमेचा हा विशेष खास असा उपाय आहे. तर बघा काय करायचं, आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना तो अगदी पूर्ण सोलू नका, थोडेसे केसर त्याला राहिले पाहिजेत अशा पद्धतीने तो नारळ घ्या. आता एक ताम्हण घ्या किंवा ताट घ्या, त्यावरती नारळ हा ठेवायचा आहे. आता नारळ ठेवल्यानंतर त्यावरती एक कापराची वडी ठेवायची आहे आणि कापराची वडी ठेवून तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता मुख्य दरवाजापासून हा प्र जो नारळ आहे ज्यावरती आपण कापूर प्रज्वलित केलेला आहे तर संपूर्ण घरामध्ये याचा धूर पसरवायचा आहे. आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करत करत सगळीकडे, सगळ्या रूममध्ये, किचनमध्ये, बेडरूम, हॉलमध्ये सगळीकडे हा धूर पसरवायचा आहे. किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या नवार्णव मंत्राचा, कुलदेवीच्या मंत्राचा जप करत आपल्याला संपूर्ण घरभर हा नारळ फिरवायचा आहे. कापूर संपत आला की त्यामध्येच तुम्ही दुसरी वडी देखील कापराची टाकू शकता. पुन्हा मग आपल्याला मुख्य दरवाजावर यायचं आहे आणि या नारळानेच तुम्हाला काय करायचं आहे, घरावरून हा नारळ ज्यावरती कापूर प्रज्वलित केलेला आहे तर घरावरून आपल्याला पुन्हा हा नारळ सात वेळा उतरवायचा आहे. हा उतरवत असताना देखील आपल्याला कुलदेवीचं नामस्मरण सुरू ठेवायचं आहे किंवा नवार्ण मंत्र जो आहे कुलदेवीचा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे त्याचा जप करायचा आहे. तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल किंवा कुलदेवीचं नामस्मरण माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचा तुम्ही जप केला तरी चालेल. आणि त्यानंतर तो नारळ तुम्हाला घराच्या बाहेर दक्षिण दिशे दिशेला नेऊन टाकून यायचा आहे. बघा, जेव्हा असं आपण करतो तेव्हा तो नारळ जो असतो तर घरामधली सगळी नकारात्मक ऊर्जा खेचून घेतो आणि आपण जे नामस्मरण आपल्या कुलदेवीचं करत असतो त्यामुळे आपल्या घरामध्ये दैवी तत्व जागृत होतं आणि कुठलीच वाईट शक्ती त्या दैवी शक्तीपुढे तग धरू शकत नाही. आणि ती वाईट शक्ती किंवा जे काही नजरदोष आहेत तर ते त्या वासाने किंवा त्या धुराने नष्ट होतात, आपल्या घराबाहेर ते पळून जातात किंवा ते आपल्या घरामध्ये तग धरू शकत नाहीत. त्यामुळे बघा आज हा उपाय सगळ्यांनी करा. आता हे उपाय कधी करायचे, तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी पाच नंतर करायचा आहे. जेवढे मी तुम्हाला सांगितले उपाय ते तुम्ही संध्याकाळी पाच नंतर करा. अगदी रात्री तुम्ही दहा अकरा वाजेपर्यंत केले तरीही चालणार आहे, काहीही हरकत नाही. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये कापराच्या वड्या आणि त्याचबरोबर दोन लवंगा ज्या आहेत त्या अवश्य जाळायच्या आहेत आणि कुलदेवीचं नामस्मरण देखील आपल्याला करायचं आहे किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. तर बघा हा होता तिसरा उपाय. आता हा उपाय कोणी करायचा, घरातील स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. फक्त लहान मुलांना किंवा कॉलेजमध्ये जाणारी मुलं वगैरे आहेत त्यांना सांगू नका तुम्ही. तर आई वडिलांनी किंवा घरातील जी वडीलधारी माणसं आहेत त्यांनी कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. महिलांना जर काही कारणांमुळे पिरियड्समुळे करता येणं शक्य नसेल तर घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही हे उपाय करून घेऊ शकता.